अरे.
उतरडे.
हा.
हा जो बोकड आहे ना, हा पंधरा दिवसापूर्वी तीस हजाराला मागितला होता. पं पंधरा दिवसापूर्वी तीस हजाराला मागितला होता माझ्यासमोर, माझ्यासमोर मागितला होता तीस हजाराला.
तीस हजार.
आणि ही जी एक हा हा तीस तीस हजाराला मागितला होता तीस.
हाच ना? आणि
ही गा गाभण शेळी पंचवीस हजार रुपये किमतीची शेळी.
त्या तिकडे त्या दोन फाडलेल्या त्या पण.
अच्छा, ही एक गाभण आहे अजून.
हा, ही एक गाभण आहे, ही तीस हजार रुपये किमतीची शेळी.
ही एक ही
आणि ही एक तीस तीस हजार रुपये किमतीची शेळी. हे तीन गाभण शेळ्या, खाटी शेळी
ही इथे एक पाठी
ही ही खाटी शेळी, अं, सहा बोकड आहेत.
एक दोन तीन चार पाच तिकडे मागे एक आहे.
त्याच्यात हा तीस तीस हजार रुपये कि- किमतीला मा मागितला होता पंधरा दिवसापूर्वी.
मागे एक बोकड आहे तुमच्या तुमच्या मागे एक बोकड आहे.
हा एक बोकड आहे, हा वी वीस हजाराला मागितला होता, वीस हजाराला मागितला होता माझ्यासमोर. मी अंकुश नारायण पानसरे, गाव काले.
रडू नका.
नाही,
पूर्ण पॅक कुठून आलं, कुठून ते?
इथून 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 आतमध्ये
एवढा एवढी साप तिथून एवढा इथं केस बिस आहे त्याची सर्व.
हो का?
एवढी एवढीशे सापडे तुम्ही अंदाज केला नसेल इथून येईल म्हणून.
नाही, अंदाज नाही येऊ की
नाही, इथं पुढं बघा ना, इकडे तार कशी आहे. ती तार बघा ना अशी याच्यात.
एवढे पॅक वाटेल का कोणला येईल तिथून?
आणि शिवाय बघा म्हणता वाघाचं कातड पातळ असते, तार वर येत, तारा वाकून आलाय तो.
तार वाकावली त्यांनी बघ.
नेली एक पण नाही.
नेली एक पण नाही, सगळ्यांचं रक्त प्यालाय.
सगळे नरड फोडले सगळ्याचे.
बघा नरड फोडले. ही आता फुटलं, फुगली गाभण आहे ना, फुगली म्हणून तिचं पोट फुटलं.
दात लागले.
हा, दात लागलाय.
इथं दात इथे बघा, दात दात दात.
यांचे दात दिसत बघा इथं.
हो का, इथं दात लागलेलं दिसतंय. हे बघा, हिला पण
हे बघा हिला पण तेच आहे. हे बघ या शेळीचे पण दात या बोकडे आहे.
इथं दात आहे.
याचे पण तेच.
हा, आता काय ते आता इथं सगळं मारून टाकलंय.
हा बघा, हा मालक संतोष दत्तात्रय नायकवडे. अवघी बारा गुंठ जमीन आहे, बारा गुंठे फक्त जमिनी, बारा गुंठे जमीन आणि शेळ्यांच्या याच्यावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह चाललाय.
राहिलं कुठे?
काल
मुलगा कुठे?
मुलगा बाहेर गेला.
मी बोल बोलत होता. मुलगा कॉलेजला आहे. कॉलेजचा ख- खर्च सुद्धा या शेळ्यांच्या याच्यावरती त्यांनी चा- शिक्षणाचा चाललेला आहे.
किती वर्षापूर्वी बांधले?
हे दोन वर्ष झाले, दोन वर्ष झाले.
किती खर्च केला?
दीड लाख रुपये गेले
नुसतं शेडला दीड लाख रुपये खर्च फक्त, बाकी याचे.
शेडला.
किती वाजता आले होते रात्री शेळ्यांना बांधायला?
रात्री साडे दहा वाजता हे झाले जणू आणि अं, साडेसहाला मी जेवाय घरी गेलो आणि म्हणलं परत जाईल तर आलं तर पा सकाळी पाहिलं तर हे असं झालेलं.
सकाळी येऊन पाहिलं.
हं.
आता वन विभागाने पंचनामा केलाय.
केलेलं आहे.
पंचनामा केलेला आहे,
एका शेळीला दहा हजार रुपये काहीतरी आहे ना किती?
ते म्हणले पंधरा का काय म्हणते.
साडेतीन लाखाचा पंचनामा केलेला आहे नुकसान भरपाईचा.
सर्व शेळ्या सानेन जातीचे आहे.
म्हणजे वेगळं आहे हे, काय आपली गावठी नाही.
गावठी नाही, गावठी नाही.
कुठून आणली होती जात?
ही याच्यावरून
चाकणवरून आणलेले आहे.
चाकण
चाकणवरून चाकण चाकणलाच
चाकणवरून आणलेले आहे.
चाकणवरून बकर आणली, ती लहानची मोठी केली.
बाजारावरून आणतो सगळं. बकरं आणले होते छोटे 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 बकरं आणले होते.
ती पाच पाच हजार रुपयाची बकर आहे आणि ती सांभाळले ते एवढे दिवस.
हां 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 पाच हजार रुपयाला एक पिल्लू आणलं.
पिल्लू आणलं होतं बारीक, लईत लई महिन्या दीड महिन्याचे.
खाणारी चारा खाणारी
हा, चारा खाणारे आणि ती सांभाळून मोठाले केली ती एवढं ती.
तीस हजार रुपये किमतीला बोकड मागितला.
याचं वजन किती होतं? एक पासष्ट किलो.
पासष्ट एक किलो असं.
हम्म. तीस हजार रुपयाला मागितला होता आपलं
तीस हजार
माझ्या समोर मागितला होता माझ्या
दिलं नाही मग.
दोन्ही कंपनींनी.
ठेवायचा होता ना शेळ्यांमध्ये म्हणून दिला.
हम्म. किती बिबटे तिथं?
बिबटे भरपूर आहे.
भरपूर आहे आता ते इथं ऊसाचे वावर आहे ना, ऊस आहे
आता तुम्ही काय बोलले?
वर ऊस आहे साहेब,
बाजूला.
आता
जास्त बिबटाचे.
वरच्या बाजूला ऊस आहे.
काढलाय ऊस आता.
नाही, ऊस एक कापून गेलेला आहे, एक छाती एवढा उंचीचा ऊस आहे, उंचीचा आहे.
ऊस आहे ना एवढ्या उंचीचा वर बाग आहे.
आणि ज- वर आंब्याची बाग आहे. तो स्थायिक इथंच असणार शंभर टक्के ऊसामध्येच.
गेल्या वर्षी पण असं तिथं घडलं होतं ना,
हा,
येत
तांब्याला घडलं होतं.
आणि मी वस्तीला आहे सर, माझं इथं घर आहे, माझी लहान मुलं आहेत बाजूला, मी इथं वस्तीला राहतोय खाली, माझ्याकडे पण शेळ्या आहेत.
आमच्याच गावची वाडी, ठाकूरवाडी.
त्यांच्या पण इथं डगर घेतली ते रात्री
तिथं माझ्या इथं पण रात्री हल्ला केलेला आहे.
मग इथं हल्ला गेलो तिकडं आलता.
हो,
डगर घेतली ते यात्रेला गेलेले होते ना जुन्नर.
आम्ही जुन्नरला गेलो होतो रात्री, जुन्नरच्या यात्रेला.
तुम्ही आता पाहता हे जे आपले शेडे, संपूर्ण शेड असं बनवलं की त्याच्यातून असं वाटत पण नाही की बिबट्या येऊ शकतो.
हे आमचे गावचे सरपंच
परंतु जर या शेतकऱ्याला की त्याचा उदरनिर्वाह फक्त याच्यावरतीच आहे,
हम्म हम्म.
फक्त हे शेळीपालन आणि बरोबर दा आणि बारा गुंठे जमीन, त्यातून
हा बाराच गुंठे जमीन आहे त्याची
आणि मुलगा शाळा शिकतोय, त्याचे शिक्षण.
त्यांनी मुला मुलगा शाळा शिकतोय, त्याच्यातून सर तुम्ही बघताय की अशी परिस्थिती जर असेल तर शेतकऱ्यांनी नक्की करायचं काय, असा प्रश्न सगळ्यांसमोर.
आणि बंद आहे ना पूर्ण.
आणि एकीकडं जुन्नर तालुका बिबट सफारी घोषित झाला आहे आणि स राज्यकर्त्यांनी म्हणायचं आणि दुसरीकडं इकडे शेतकऱ्यांचं काय हाल होतात खाली येऊन बघायचं नाही.
पूर्ण बंद आहे, पूर्ण बंदिस्त आहे.
आता तुम्ही मध्ये वडजला घटना घडली, आमच्या गावामध्ये दोन चार वेळा अशी घटना घडलेली. आणि जे काही पिंजरे पिंजरे लावल्यानंतर ते पिंजऱ्यांना जे काही भक्षक द्यायचे ते पण शेतकऱ्यांनीच द्यायचे आणि यांच्या पिंजऱ्यांमध्ये वाघसुद्धा येते नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली.
येते नाही.
अहो आमच्या इकडे महिनाभर झाला पिंजरा लावला होता इकडे खाली महिनाभर, त्याच्यात भक्षक ठेवून सुद्धा वाघ पकडला गेला नाही.
शेतकऱ्यांनी करायचं काय असा प्रश्न आमच्या सगळ्यांसमोर सगळ्यांसमोर निर्माण झालेला आहे.
आणि आता मध्ये इथं ऊस होता, या ऊसाला सहा वाजता सहा वाजता वाघ रस्त्याने जाताना दिसतात इथं. अशी गंमत आहे इथं.
आता पंचनामा झालाय आता त्याची शासकीय दहा ते पंधरा हजार रुपये एका बोकड्याची किंमत आहे.
पंचनामा झाला आहे पंधरा हजार साहेब.
पण पंधरा हजार रुपये आले ते.
काल इथं पाव काल नुसतं एका छोटंसं बकरू उडवले एकाने सतरा हजार रुपये जागेवर घेतली. शासनाने जर पंधरा हजार दिले, बकरू विकलं तीस हजार रुपयाचं हे बकरू आहे सानंद जातीचं.
हा बोकडा आहे आणि एक छोटंसं बकरू उडवलं सतरा हजार रुपये.
गावठी.
नुसतं बकरू येऊन त्या गाडीवाल्याची चुकी नव्हती, त्याला भेटू शकतं.
गाडी गाडीवाल्याची चुकी नाही.
तर गव्हर्नमेंटचा आकांचा नियम का बाबा जर तुम्ही अं, लाखो रुपयाची वस्तू अं, जाणार आणि त्याला जर तुम्ही दहा रुपये द्यायला लागले, काय त्याचा उपयोग आहे?
बरं, आता हे राज्यकर्ते आहेत आपले, ते इलेक्शन आलं का बिबट्याचा मुद्दा चर्चेला येतो. इलेक्शन काय सांगाल त्यांना तुम्ही?
हा तोच विषय, बाकी काय आहे? त्यांना एवढं सांगणं आहे की बाबा लवकरात लवकर तुम्ही या बिबट्यांचा बंदोबस्त करा. आता तालुक्यामध्ये किती घटना घडतायत आणि ती बिबट सर सफारी कुठं असेल ती लवकर लवकर बांधून घ्या, म्हणजे ती बिबटे तिकडे नेऊन तरी जमा करा, म्हणजे लोकांना तरी त्रास होणार नाही. किती दिवस लोकांना असं अं, त्रास हो- परत त्याच्यात तुमच्या लाईटचं टायमिंग काय आहे?
सहन करा.
शेतकऱ्याला पाणी भरता येत नाही, थ्री फेजची लाईट, रात्रीचं पाणी भरायला लागतं शेतकऱ्यांना. अशा परिस्थितीत लोकांवरती हल होतात, हल्ले होतात, त्या लोकांनी काय करायचं? हं.
किती बिबटे आहेत? तुम्ही सरपंच आहेत ना इथे?
आमच्या गावामध्ये जवळजवळ एक अं, दहा एक बिबटे असतीलच परिसरात तरी.
दहा बिबटे
परिसर तांब काल येणारे टाकशीवाडी.
सहा वाजता बंद. सहा वाजले का संध्याकाळी घरातून कोण बाहेर पडत नाही. लहान लहान मुलं शाळेत जातात, क्लासला जातात.
आणि साहेब आता शेतकरी त्याच्या पद्धतीने एवढे सगळं पॅकिंग करतोय, सगळ्या गोष्टी पाहत आहे आपण.
शेतकऱ्यांसाठी योजना आहे, सरकारी शेतकऱ्यांसाठी योजना आहे ना, कुक्कुटपालन करा, हे शेळी पालन करा, आणि मग करतात शेतकरी.
शेळी पालन करा.
तर आता त्यांनी करायचं काय? एवढ्या जर दहा शेळ्या खाल्या गेल्या तर ते सरकारने थोडं त्याच्यामध्ये लक्ष घालावं किंवा जे अधिकारी आहे ते यांनी इकडे येऊन भेट द्यावी.
हम्म. आता हे बघा, आता हा सगळ्यात मोठा बोकडा आहे, तीस हजारला मागितला एक.
हो.
तीस हजार मागितला.
हा किती किती असेल याची किंमत? दोन नंबर
याचे त्या
तेरा ते चौदा हजार असं.
तेरा ते चौदा हजार.
तेरा ते चौदा हजार.
जातीचं आहे.
हा
तो ना हा हा वीस पंचवीस हजाराचा बोकड आहे.
हा, पंधरा
सानेन जातीचे बोकड आहे दोन्ही पण.
बोकडे हा.
हा बोकड आहे, शाने जातीचे.
आमचं मोठे मोठे झाले.
बर, तीन झाले.
वीस हजार रुपये, वीस हजार रुपये किमतीचं.
हे छोटा चार,
ही पा ही पाटी.
तरी दहा सात आठ दहा हजाराच्या पुढे.
चार, पाच,
ही शेळी गाभण आहे सर.
सर ती गाभण शेळी गाभण आहे, गाभण.
सहा, सात,
या गाभण शेळ्या आहे.
सगळे गाभण शेळी आहे.
आठ, नऊ,
आणि हा दहावा बोकडा
हा बघा, हा
दहा.
हा कमी
तीस हजाराचा बोकड आहे हा सर. हा
सहा बोकड,
पंचवीस
बोकड आहे.
तीन शेळ्या आहे गाभण आणि एक खाटी गाई
पंचवीस ते अठ्ठावीस हजार रुपयाचा बोकड आहे.
हा बोकड सुद्धा त्या
शेळी.
सानेन बघा तुम्ही, गावठी गावठी टाईप सुद्धा दिसत.
किमतीचा आहे.
नाही नाही, गावठी नाही, वेगळे वेगळे जात.
वेगळ्या जातीचे आहे सगळे. शेळ्या पण बघा तुम्ही, हो का,
पोटच्या पोरावानी सांभाळायचं सर, आणि अशी परिस्थिती निर्माण झाली त्या
कान बघा शेळ्यांचे, त्यांचे रुबाब बघा.
तीस तीस हजार रुपये किमतीची शेळी, तीस.
शेतकऱ्यांनी करायचं काय? अहो त्यांच्या कुटुंबाचं साठवण करता करता दीडशे लोक होती
हं?
ती रडत होती बाई,
अक्षरशः आपल्या पोटच्या पोर म्हणजे पोटच्या मुलावानी
हा, ते आवाज मला एकाने व्हिडिओ पाठवला होता, रडत होते लोक.
रडत होती.
या म- बकऱ्यांना सांभाळले त्यांनी, रात्रंदिवस सांभाळायचं आणि
एवढं सांभाळायचं, रात्रंदिवस सांभाळायची, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं.
अहो सकाळी सहा वाजता शतक येऊन शेळ्यांचा एक
आज अशी परिस्थिती निर्माण.
दिवसभर दिवसभर माणूस इथून हलत नाही दिवसभर.
एक हे करून लोकांच्या बांधाव कामाला जायचे
हम्म.
दहा वाजता कामाला जायचे, सहा वाजता संध्याकाळी आले का परत यांचं पोषण काढा, पोषण करायचे.
आणि परत संध्याकाळी येऊन त्यांचं हे करायचे. पो- पोटच्या पोराला एवढा जीव नाही लागत की एवढं जीव लावितात जनावरांना.
आमदार शरद सोनवणेंना काय तुम्ही आवाहन करणार आहे?
आमदार सोनवणेंना एकच सांगणं आहे का हे बिबट सफारी लवकरात लवकर करा आणि जुन्नर तालुक्यातले सगळे बिबटे तिकडे जेरबंद करून ठेवा.
त्यांच्या नसबंदी करून टाका.
हा, नाही तर आम्हाला बंदुकींचं लायसन द्या, बंदुकी द्या, आम्ही दिसले का गोळ्या घालतो त्यांना.
हा.